पप्पाच्या पर्या किशा बोलला. ठीक आहे, आले आपले मेंदू वडे. गणपती बाप्पा मोरया. साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, आज गौरीचं आगमन आहे, तर खूप धमाल मस्ती करणार आहोत, कारण की आत्ताच मम्मी त्यांना गेले आणि आज पण मी खूपच लेट ब्लॉग चालू केला आहे. करेन उद्यापासून लवकर ब्लॉग चालू करायचा प्रयत्न करेन. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. मित्रांनो, आता गौरी मातेला सजवायला घेतले, खूप छान असं सजवलंय. आणि बघा, आणि पाहुणे मंडळी बघा. पाहुण्या तुम्ही पाहुण्या नाही ना? मग पाहुणे मंडळी बोललो तर तुम्हाला सांगते ना आम्ही पाहुणे नाही. तू कोणची पोरी? पप्पाची. पप्पाची परी. तू कोणची पोरी? पप्पाची परी. तू
पप्पाची.
पप्पाची. पप्पाच्या पर्या. ये दोघांना पहिला ब्लॉग मध्ये घ्यायला लागते मला, नाही तर मला मगशीन बोलतात का बरं ब्लॉग मध्ये नाही घेतला आम्हाला. एकत्र थोडी आरती असते, एक एक नाही करायची ना. मंडळी, आता आरतीचं टाइम पण झाले.
A few minutes later.
तर मंडळी, आत्ताच खूप छान प्रकारे आरती झाले आणि मम्मीच्या फ्रेंड्स आलेत, म्हणजे मावशी आले, मामीसना आले, सगळी आपले सबस्क्रायबर पण आहेत त्याच्यात. गणपती बाप्पा. तर मंडळी, आता हर्षद दादाकडे आलोय. बाप्पा बघा, हर्षद दादाचे खूप छान असे बाप्पा आहेत आणि आखणी बघू शकता तुम्ही किती छान वाटते बघायला. आणि मित्रमंडळी आतमध्ये गेले जेवायसाठी, तुम्हाला दाखवतो. अजून जेवायला नाही बसली बघा, आत्ता बसले जेवायसाठी. हे बघा, इकडे सगळेजण जेवायला बसले आत्ताच. आज गणन आहे,
भात खपवायला खपवायला आलेले आहेत.
गण्या हर टायमाला फ्रेममध्ये जेवता वेळीच असतोय बघा, आज जेवण वाढताना दिसतोय बघा. स्पेशली माणूस बोलवलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. <laughs> तर मंडळी आता जेवायला बसलोय. पुलाव आहे काय आणि पापड तेलात फ्राय केलेत. मला जेवण दाखवायला ना थोडं वेगळंच वाटतं, पण काय करायचं, जेवण दाखवायला लागते. बघा सोयाबीनची चिल्ल आहे मस्तपैकी, खूप छान अशी. काय हा कोली फोटोग्राफर आहे, तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू शकता. आप्पाला पैसा खूप आलेला आहे, आप्पाला पत्ते खेळायचा पक्का शौक आहे. आज पत्ताला डावायला लागले ना तुला पक्काच. दाखव खिशा, दाखव खिशा, दाखव खिशा. आ, खिशा भरला. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. वीस रुपये दे लवकर, वीस रुपये दे.
आवरी करते वीस रुपयासाठी.
वीस रुपये दे लवकर.
ए भावाने कमी करायला लागेल पंधरा.
वीस
त्याची वस्तू घेऊन गेला.
रुपये. शेंगा. मंडळी थोडा वेळ आता आम्ही पत्ते खेळलो आणि आता चाललोय गणपती बघू, त्याच्यानंतर काश्मीरला जाऊ. अं, इटल्या खायसाठी चाललोय, स्पेशली वडे खायसाठी चाललोय, बरोबर ना?
बरोबर.
चलो, सकाळ सकाळी नाश्ता झाला पाहिजे. गो. मित्रांनो आता डायरेक्ट भाईंदरचा विघ्नहर्ता बघायला आलोय. अं, ध्रुवेशने रील बनवली होती खूप छान अशी, तर त्याच्यात आपण फर्स्ट प्राईज मारले. बघा बाप्पा बघा किती छान वाटतंय. गणपती बाप्पा मोरया. आणि मित्रांनो डेकोरेशन पण खूप भारी गेले, बघायला खूप छान वाटते.
Five minutes later.
मित्रांनो आम्ही आता मॅक्सेजच्या इकडे आलोय आणि इकडे पुढेच डिमांड आहे एकशे पन्नास फीटचा श्री राजा इकडे विराजमान आहेत, तर त्यांचे दर्शन करणार आहोत आपण. खूप भारी असं डेकोरेट केले बघा, खूप छान वाटते बघायला. आणि बाप्पा बघा किती भारी वाटतात बघायला, खूप छान अशी ज्वेलरी केली. गणपती बाप्पा मोरया.
Five minutes later.
हे बघा मित्रांनो, मीरा भाईंदरचा नवीन ब्रिज आत्ताच बनलेला आहे, खूप भारी असा बघा.
A few minutes later.
मित्रांनो, इकडे गर्दी बघा काय लागले सकाळ सकाळीच.
वो तो कम है रे,
कम आहे.
गर्दी थोड़ा कम हो.
हे बघा, मस्तपैकी आले आपले मेंदू वडे. हे बघा मित्रांनो, गरम गरम इटले आलेत आणि मस्तपैकी दाल वडे आलेत. खूप भारी वाटते बघता येईल आणि तोंडात पण पाणी येतो खाता वेळी. एक नंबर. पाच सव्वा पाच झालेत आणि आपण इकडे इटल्या खातोय मस्त गरम गरम. बघा मित्रांनो, आताच दाल वडे टाकलेले आणि आताच संपले लगेच. हे बघा, मस्त गरम गरम परत दाल वडे आलेले आहेत. मित्रांनो, हे बघा, आता परत आपण इडली फ्राय घेतलेला आहे. नवीन काहीतरी ट्राय करूया आता. मस्तपैकी इडली फ्राय घेतला आपण खायसाठी. बघा मित्रांनो, गर्दी बघा आणि पाऊस पण चालू झालाय. एक या क्लायमेटमध्ये एकदम गरम गरम वडे पण निघालेले आहेत मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, वैसा डाला वैसा खपा. मित्रांनो बघा, आपले आता गरम गरम वडे पण आलेत, खूप छान असे, खूप भारी असे वडे आलेत.
One hour later.
मित्रांनो, आता नाश्ता केलाय आपण, खूप छान असा नाश्ता केला, पोट भरून नाश्ता केला आणि आपण आता नवसाच्या राजाजवळ आलोय. खूप छान असा गणपती आणि युनिक गणपती आहे, तर खूप भारी वाटतंय बघायला. हे पहा मित्रांनो, किती भारी वाटतंय बघायला. हे काहीतरी युनिक आहे आणि काहीतरी नवीन आहे.